आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान गुरुवारी रात्री निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली. बुधवारी दुपारी मणेराजुरी परिसर व सावळे परिसरात झालेल्या गारपीट व अतिपावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. द्राक्षबागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला आहे. प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते. त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिले. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटले आहे की, बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाली. यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्षबागा व सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेले पीक वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. शासकीय स्तरावरून सदर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तात्काळ होऊन त्याचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच सदर झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होणेही गरजेचे आहे. तासगाव तालुक्यात द्राक्ष बागेसह हंगामी पिके घेतली जातात. शेतकरी या शेती पिकावर अवलंबून असून झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे तो हवालदिल झालेला आहे. तर तासगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे ठिकठिकाणी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळून मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे.
तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर गारपिटीचं मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या नुकसानीची पाहणी केली, अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं, लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत. यानंतर मी आज कलेक्टर साहेब, आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली, यांच्याशीही माझं बोलणं झालं, मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत. निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील प्रयत्नशील राहू.